महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणावर ठाकरे सेनेचे नेते अंबादास दानवेंनी माजी खासदार रणजित सिंग निंबाळकर यांच्यावर गंभीर आरोप केले. या प्रकरणात निंबाळकर यांच्यासह त्यांच्या 2 पीएंना आरोपी करा अशी मागणी त्यांनी केली आहे. तर रणजित निंबाळकर यांनी हे संपूर्ण आरोप फेटाळलेत. पोलिसांच्या तक्रारपत्रात माझ्या नावाचा उल्लेख नसल्याचं निंबाळकरांनी म्हटलंय.
स्थानिक राजकीय नेते, मी रात्री नाव नव्हतं घेतलं, परंतु भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार या भागाचे निंबाळकर, मला वाटतं रणजित निंबाळकर त्यांचं नाव आहे, भारतीय जनता पार्टीचे या भागाचे माजी खासदार, या प्रकरणात सुस्पष्टपणे डॉक्टर संपदा मुंडे यांनी लिहिलेलं आहे की हे दोन PA आलेले होते. पोलीस काही जरी म्हणत असतील तरी या सगळ्या PI वर सुद्धा सगळ्यात आधी ते महाडिक कोण आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. हे खासदारांचे PA यांच्यावर गुन्हा दाखल, आणि मी तर म्हणतो माजी खासदारांना सुद्धा आरोपी केलं पाहिजे.
त्याच्यामध्ये त्या महिलेने म्हटले का कुठं की मी माझं नाव घेऊन मी दमबाजी केलेली आहे किंवा माझ्या PA दमबाजी केलेली आहे असं म्हटलंय कुठं? पोलीस स्टेशनला तिने कंप्लेंट केली होती, त्याच्यामध्ये कुठं माझ्या PAचा किंवा माझा उल्लेख आहे कुठं की रणजित निंबाळकरांनी दमबाजी केली किंवा काय केलं असा उल्लेख आहे? केवळ माझी बदनामी करायची हाच ह्याच्यामध्ये उद्दिष्ट असेल तर मला त्याच्यावर काय भाष्य करणं चुकीचं आहे. एवढंच सांगतो की तिच्या आत्म्यास शांती मिळो आणि त्या बिचारीच्यावर जे काय अन्याय घडले असतील तर त्याची सखोल चौकशी होऊन तिला न्याय मिळाला पाहिजे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.